नागरिकांकडून पैसे घेताना वाहतूक पोलीस आढळून आले तर त्यांच्यावर थेट खंडणीचा गुन्हा दाखल केला जाणार, पोलीस आयुक्त अमितेश कुमार. नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांची अडवणूक करून त्यांच्याकडून चिरीमिरी उकळणाऱ्या वाहतूक पोलिसांना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सावधगिरीचा इशारा दिलाय. यापुढे जर नागरिकांकडून पैसे घेताना वाहतूक पोलीस आढळून आले तर त्यांच्यावर थेट खंडणीचा गुन्हा दाखल केला जाणार आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही माहिती दिली आहे. चौकात आणि रस्त्यावर उभे राहण्याऐवजी वाहतूक पोलीस आडबाजूला छुप्या पद्धतीने उभे राहतात. चार पाच जणांच्या गठ्ठ्याने एकदम वाहन चालकांच्या अंगावर जातात आणि त्यांच्यावर वेगवेगळ्या कलमाखाली दंडात्मक कारवाई करायला सुरुवात करतात. घाबरलेल्या वाहन चालकांकडून मोठ्या रक्का दंडाची रक्कम घेऊन त्यांच्याकडून विनवणी सुरू केली जाते. त्यावेळी वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांकडे पैशाची मागणी केली जाते. चिरीमिरी घेऊन वाहन चालकांना सोडून दिलं जातं. कशी केली जाणार कारवाई? पोलीस आयुक्तांनी या कारवाईकरिता काही कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. हे पोलीस कर्मचारी साध्या नागरी वेशामध्ये वाहन चालक म्हणून शहराच्या विविध भागात फिरणार आहेत. वाहतूक पोलीस नागरिकांवर प- कारवाई करताना चिरीमिरी घेणार का, त्यांच्याकडे पैशांची मागणी करतात का, याची या पथकाकडून पाहणी केली जाणार आहे. असा गैरप्रकार आढळून आल्यानंतर तात्काळ खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय.